व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. संक्रांती संपली, संक्रांती संपल्यानंतर असतं ते हळदी कुंकू, त्यानंतर असतं बोरन्हाण लहान मुलांसाठी, म्हणजे पाच वर्षाच्या एक वर्ष ते पाच वर्षापर्यंत बोरन्हाण करतात, कोणी कोणी सात वर्ष करतात, ज्यांच्याकडे जशी रीत आहे तशी. शक्यतो बोरन्हाणला हे ड्रेसेस काळेच असतात, कारण त्याला खूप महत्त्व आहे काळ्याला. पण बरेच जण काळा कपडा वापरत नाहीत. त्यांच्या कुलदैवताला त्यांचं जे वस्त्र असतं त्याचं वस्त्र अगर ते काळा वापरत असतील तर घरी त्यांच्या ते वापरत नाहीत, तर त्यामुळे वेगवेगळे कलर वापरतात, म्हणजे दुसरे कुठलेही. तर हा आहे दोन वर्षाची मुलगी आणि ही आहे पाच वर्षाची. मी थोडीशी साईज मोठी शिवली, हे तुम्हाला आधीच सांगते, आणि मी शिवत असते. तर तुम्ही बोलतील ही नऊवारीमध्ये बसवलं आहे का तुम्ही, तर एक मिनिट हा, थोडंसं ॲडजस्ट करून घेते. आता पूर्ण दिसते. अरे देवा देवा, थोडंसं गडबडच व्हायला लागली आज. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला ही नऊवारी पूर्ण दिसली पाहिजे असं वाटायला, पण ती दिसच ना. मी तिला दाखवायला गेले की मी कट होते. हां, तर नाही, आता आम्ही सगळ्याची येऊ, म्हणजे तिघी येणार आहे. तर म्हणजे वेगवेगळ्या कलरचे शिवून घेतात. तर हे तुम्हाला वाटेल नऊवारीमध्ये सेट केला आहे की सहावारीमध्ये, तर तुम्हाला माहिती आहे अगर लहान ही मुलगी असेल पाच सहा वर्षाची, पदर हा अख्खा अख्खा वापरण्यात येतो, म्हणजे पदर मधून कट केलेला नाही, पूर्ण जेवढा आपला पदर असतो तेवढा. आणि पदर मी थोडासा जास्त घेते, म्हणजे नॉर्मली आपला सव्वा दोन मीटर आपला असतो, लहान मुलींचं सव्वा मीटर ते असतं, मी दीड मीटर घेते. कमीत कमी त्यांना नंतर हे एक दोन तीन वर्ष तर वापरण्यात यायला पाहिजे. आणि उंचीसुद्धा जे सांगतात त्यापेक्षा पण मी तीन चार इंच जास्त ठेवते, कारण वर फोल्ड ते करू शकता. आणि हे जे प्लेट आहे ते सुद्धा मी जास्त घेते, त्यामुळे ही पूर्ण सहावारी साडी लागते. तर एक ही नऊवारी शिवायला आली होती, तर मी ती शिवली होते तेव्हा एक दोघांचा कॉल आला होता मला की आम्हाला सेट हवा आहे, आणि मी सहज आत्ता हा जसा शिवलाय तसा तो मी पाठवून दिला होता फोटो, तर त्यांनी तोच कलर आवडला त्यांना. आणि हे तुम्हाला माहिती आहे क इरकल साडी आहे, मध्ये ह्याला थोडीशी डिझाईन आहे, पदर आहे. तर मी म्हणले विचारलं दुकानदारांना आहेत का तुमच्याकडे ह्या साड्या, मी जिथं जिथं हे करते तिथं, तर ते बोलले आहेत आमच्याकडे, तर चालेल आम्ही पाठवतो. मग असे पाच सहा ऑर्डर आले वेगवेगळ्या कलरमध्ये. ह्या कलरचे एक ऑलरेडी सहावारी शिवली होती आणि ह्या कलरमध्ये दोन ऑर्डर आले, म्हणजे एक नऊवारी आणि परत एक परकर पोलकं, दुसरं एक काय होतं मला वाटतं हे झब्बा कुर्ता आणि एक परकर पोलका असं काहीतरी आलं होतं मॅचिंग सेट करण्यासाठी हा असा. त्यासाठी मी तीन इरकल साड्या आणल्या होत्या, त्यातून मी ही हा पूर्ण सेट केला. ह्याच्यावरती हा शल्ल्या बोलतात आपण नऊवारीवरती, ते बनवलं. हे एक साडीतून हे बनवलं, त्यानंतर हे शल्ल्या, परत हे परकर पोलकं, धोती, परत एक ड्रेस असा सगळा शिवलाय. आणि हे जे पदर आहे तो पदर त्याच्यातून तुम्ही जॅकेट ते डिझाईन करू शकता. खूप छान दिसतात. कलर कॉम्बिनेशन पाहायला गेलं तर इरकल किंवा जे आपले पारंपरिक साड्या आहेत, पैठणी इरकल आहे, कांजीवरम आहे सिल्कमधल्या, तर त्याचे जे काही बॉर्डर आहेत ते खूप उठून दिसतात आणि साड्यांचे कलर कॉम्बिनेशन खूप छान असतं. ह्याच्यामध्ये सिल्वर हे ते ते खाणाचं ते ज्यांना जसं आवडतं त्यानुसार आपण बनवतो. पण प्रोग्रामला किंवा अशा कार्यक्रमाला हळदी कुंकू असेल किंवा बोरनान असेल किंवा लग्नात आपण शक्यतो काटापदराच्या साड्या वापरतो, त्याचे ड्रेसेस खूप छान दिसतात. तर ह्याच्यावरती हा बॅक कॅमेराने तर दाखवणारच आहे. तर हे बघा इतका सुंदर दिसतो, मी जवळून दाखवते. हां, आणि फुल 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 घेर ठेवला. मला वाटतं हा घेर एक दोन मीटरचा आहे, दोन वर्षाचीच मुलगी तुम्ही बोलतील काय घेर, कारण त्यांना घेरवाला हवा होता. आणि हे काठ इथेही वापरले, इथेही वापरले, हाताला वापरले, हाताला पफ केले आणि हा बेल्ट केला. इथं तुम्हाला दिसत असेल, हा तुम्ही गळ्यात पण किंवा बेल्ट म्हणून पण खूप छान दिसते. मागे बटन केलेत, पाणी कलरचे बटन लावलेत किंवा रेडीमेड. आणि हा इकडे काठ वापरलेला नाही, ब्लाऊजला पूर्ण वापरलेला आहे. तर असा हा छान दिसतो. आणि ह्याचा जो कॉम्बिनेशन आहे मँगो कलरमध्ये आणि त्याला बॉर्डर जे आहे पर्पल आणि मिक्स असं लायनिंग लायनिंग आहे, त्यामुळे खूप कॉम्बिनेशन सुंदर दिसतं. हे तुम्ही पाहू शकता. आणि ब्लाऊज तर इतका सुंदर बसला, छोटासा गळा, बेल्ट हाताला आणि अशा पद्धतीने. ते फक्त परकर पुलकं असं सांगतात, पण असा घेरदार छानपैकी अगर त्यांना ड्रेस भेटला तर ते खुशच होतात. मला ऑर्डर भेटते तेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टी लक्ष देऊन करते. तर हा इथे ठेवते. त्यानंतर आले ह्या साडीचा, हे साडी म्हणजे हे तर तुम्ही पाहू शकता, ह्याला पूर्ण असं मागूनही पाहू शकता, असं इतकं चांगलं शल्ल्या केलेलं आहे मी. ह्याला शाल पण बोलतात, शल्ल्या पण बोलतात. आणि ही घडी केले अशी बऱ्यापैकी ही मोठी आहे. हां, तर हे तुम्ही असं वेगळं हे करू शकता. तर आता ह्याची घडी मोडली तर मी घडी घालते. आणि ब्लाऊज ह्याच्यावरती त्यांनी मला प्लेन कपडा घेऊन असं सांगितलं होतं, तर मला काय ते हे नाही होतं जमलं, काटाचं छान दिसतं तर, पण त्यांना प्लेन जास्त छान वाटत होतं, तर मी प्लेनच बनवून दिले, त्याला काट वापरलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने हे केलं आहे. आणि मी असे एक दोन एक्स्ट्रा सा साड्या आणून ठेवलेत. कदाचित मला ही साडी आवडली तर एखाद्या व्हिडिओमध्ये मीही तुम्हाला नेसलेली साडी दिसेल, कारण मला हा कॉम्बिनेशन खूप छान आवडला आहे. नंतर तुम्ही वन पीस शिवू शकता, परकर पोलकं शिवू शकता किंवा ह्या. आणि ह्या का साड्या एकदम अशा खूप कॉस्टली नसतात. ह्याच्यामध्ये तुम्ही सातशेपासून चांगल्या सात आठ हजारापर्यंत ह्या साड्या भेटतात. तर हे कमी रेंजच्या आहेत, जास्त हे नाही. आणि ह्याचा जो पदर आहे इरकलच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे खूप छान दिसतो आणि ह्याचा बॉर्डर खूप उठून दिसतो. ह्याला जे मिरे आलेत शाही मस्तानीच्या, एक दोन तीन चार पाच सहा सात हे आठ नऊ दहा आणि मोठ्यांचे असतात ते पंधरा येतात. तर आणि पायघोळ पण भरपूर घेतलेलं आहे, ह्याला काठ आहे. आणि ह्याचं मागे मी तुम्हाला दाखवते ह्याचा काष्टा. आता हा ब्लाऊज आमच्या डमीला थोडासा मोठाच होतो माहिती आहे. आणि हे काष्टा पण बघा छोटं आहे म्हणून काठ थोडंसं मी असे छोटे केलेत, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं लक्ष देऊन करते. ह्याला ब्लाऊजला अजून नाडी लावून त्याला लटकन करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे एक झालं आणि हे दोन अशा पद्धतीने बल्कमध्ये जेव्हा डिझाईनमध्ये करते तेव्हा सहज एखाद्या फोटो काढून जेव्हा मी कस्टमरला पाठवते त्याच पद्धतीने ते डिझाईन सांगतात. कधी कधी ते कपडा अवेलेबल नसतो तर तुम्ही दुसरेही कॉम्बिनेशन सांगू शकता. आता ह्याच्यामध्ये भरपूर कलर भेटतात ह्या साडीमध्ये. आणि ही मध्यम क्वालिटीची साडी, एकदम महागातली नाही आहे. मला नेमकी ह्याची किंमत नाही लक्षात आहे, कोणाला हवं असेल तर तेव्हा मी सांगू शकते. आणि खूप छान असं मॅचिंग सेट खूप छान दिसतो आणि त्याच्यासोबत आईला ही साडी असली तर खूप छान असं कॉम्बिनेशन होतं. म्हणजे हे झालं हे झालं तर, आणि आईची साडी मॅचिंग असेल तर तुम्हाला एक आयडिया मिळू शकते. आईसाठी एक साडी घ्यायची, त्यानंतर दोघी मुली असतील किंवा दोन, एक मुलगा एक मुलगी असेल, मुलीला नऊवारी शिवायचं किंवा परकर पोलका शिवायचं, मुलाला धोतर झबा शिवायचं आणि मिस्टरांना जॅकेट शिवायचं, तर तुम्ही असं सेट केलं ना खूप छान दिसतं. आणि तुम्ही बऱ्याच इंस्टाग्राम पेजवरती किंवा यूट्यूबवरती पाहता की असं कॉम्बिनेशन केलेलं, तर अशा पद्धतीने कॉम्बिनेशन तुम्हाला मीही बनवून देते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता किंवा हे तुम्ही पाहिलं आणि तुम्ही स्वतः शिवत असतील तर डिझाईन करू शकता किंवा कुठून तुम्ही टेलरांकडून शिवून घेत असतील तर ही आयडिया द्या आणि तुम्हाला रिझनेबलमध्ये हे ड्रे बसतात, म्हणजे अफोर्डेबल. तुम्ही सा साडी समजा तुम्ही पाचशे सहाशे सातशेपर्यंत घेतलं आणि हे केलं तर पूर्ण सेट तुम्हाला हा दोन हजाराच्या आत बसतो. पण साडीच अगर चार पाच हजाराची असेल तर त्याचं रेंज वाढू शकतं. तर मुलं काय इतके जास्त मुली वापरत नाहीत, जशा वाढत जातात एक पाच सहा वेळा घालण्यात येतं, पण त्यानंतर सुद्धा तुम्ही त्याला व्यवस्थित इस्त्री करून कोणी असेल आपल्या भाचे हे ते कोणी वापरत असेल तर तुम्ही त्यांनाही ते देऊ शकता, कारण आम्ही लहानपणी असे वापरायचो, आतासुद्धा बरेच जण वापरतात. नाहीतर दुसरी एक आयडिया अशी असते की स्वच्छ धुवून तुम्ही प्रेस करून जिथं गरजू मुलं असतात तिथंसुद्धा तुम्ही देऊ शकता, कारण हे ड्रेसेस जास्त वापरण्यात येत नाही आणि असे चांगले ड्रेसेस चांगल्या क्वालिटीचे जे काही खराब झालेले नसतात हे बऱ्याच ठिकाणी घेतलं जातात. संस्था असतात, तुम्ही तिथं हे करू शकता, म्हणजे चांगलं वापरू शकतील असं. असे कसेही द्यायचे नाही आहेत आणि धुवून स्वच्छ इस्त्री करून द्यायचं असं सांगतात, तर असं तुम्ही करू शकता. किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, गिफ्ट देण्यासाठी तर खूप छान असा पर्याय आहे. एखादी आपली भाची असते, एखादी आपली पुतणी असते, तर एक साडी घेतली आणि दुसरं असं आपल्याला सेमच कॉम्बिनेशन करायचं आहे, पैठणी इरकल साडी सगळ्या साडीसाठी, तर तुम्ही खूप छान असं कॉम्बिनेशन करू शकता. तर हे दोन्ही कसे वाटले ते नक्की सांगा. बॅक कॅमेराने मी तुम्हाला ह्या सगळ्या जे काही आहे लुक दाखवते आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहणार आहेत. लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर द्या, तुम्हाला घरपोच हे सगळे असे ड्रेसेस बनवून भेटतील. बॅक कॅमेराने आपण ही साडी पाहूया. हे बघा किती सुंदर कॉम्बिनेशन दिसते. मेन बॉर्डरमध्ये मल्टी कलरचे जे हे अशा पट्ट्या आहेत त्यामुळे खूप छान दिसते. आणि हा डार्क जांभळा आणि हा थोडासा ह्या व्हिडिओमध्ये वेगळा दिसतोय, तर हा असा लांबून घेतला, हा असा कलर आहे आणि ह्याचा पदर असा आहे. अशा ह्या मिऱ्या आहेत, खूप सुंदर दिसायला लागले, म्हणजे पाहता क्षणी आवडेल. आणि मेन हे शल्ल्या, म्हणजे मला कधी असं सांगितलं अशी ऑर्डर म्हणजे वेगळ्या पूर्ण कपड्याची येते असं, म्हणजे ह्याच्यामध्ये कपडा घेऊन बॉर्डर ते लावून, पण पहिल्यांदा त्याच साडीचं, त्यामुळे कॉम्बिनेशन खूप छान दिसायला लागलं. आणि इकडं पाहता तर हे तर इतका गोड दिसतोय, ह्या बेल्टमुळं तर खूप छान डिझाईन वाटतंय. आणि बॉर्डर हाताला हे जे काही अशी ही बॉर्डर घेतलेली छोटीशी, कारण दोन वर्षाच्या मुलींना कितीही असतं. आणि खाली फुल घेर आहे आणि ह्याला कॉटनचं अस्तर वापरलं, फुल कॉटनचं अस्तर वापरलं, त्यामुळे गेटअप खूप खूप म्हणजे खूप सुंदर आला. लांबून दाखवते, थोडंसं मला ॲडजस्ट करायला हे होतं आहे, नाहीतर थांबा हा फ्रॉक मी इथे ठेवून देते, म्हणजे दोन्हीही आपणाला कॅमेरामध्ये कॅप्चर करता येईल. खूप सुंदर दिसायला लागले, पाहिल्याबरोबरच वाटतं यार किती काय मस्त असं कॉम्बिनेशन आहे आणि खूप छान दिसते. दोघी बहिणी किती सुंदर दिसते. रिक्वेस्ट करते दरवेळेस फोटो पाठवा, कोणीही फोटो पाठवत नाही, त्यामुळं तो एक मला कुठंतरी खंत वाटत आहे, पण म्हणले ठीक आहे चालेल. तर अशा प्रकारे डिझाईन केलेले आहेत. तुम्ही कुठल्याही साड्यांचे असे वेगवेगळे डिझाईन तुम्ही कॉम्बोमध्ये जेव्हा करता त्याला खरंच सांगते खूप छान असा एक लुक येतो आणि तेही पारंपरिक. त्यात काय करायचं आहे, जुन्या साड्या असतील आपण आपण वापरत नसतील तर त्याचेही तुम्ही शिवून घेऊ शकता.
काही सिल्कच्या साड्या असतात जे चार पाच वेळा घातल्यानंतर आपल्याला नको वाटतंय किंवा त्याच्यावरचे ब्लाऊज येत नाहीत, असेच आपण कपाटात ठेवून देतो, ते तसेच राहून जातात. तर नक्की असे ड्रेसेस तुम्ही ट्राय करा बोरन्हाणासाठी. जितके काही मी याचे डिझाईन करायला लागले ते तुम्हाला मी कंटिन्यू दाखवण्याचा प्रयत्न करते. ही साडी तुम्ही पाहतील कारण मला खूप आवडले, तर मी माझ्यासाठी मागवले, नंतर त्याचं काय ड्रेस ते शिवता येईल. तर कसे वाटले ड्रेस पहा तुम्ही आणि सांगा नक्की कमेंटमध्ये. व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.